Hi friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आजपासून मी केलं आहे सुरुवात मिनी ब्लॉग बनवायला. तर ते मिनी ब्लॉग कसे वाटतात तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. काही चुकत असेल तर तेही सांगा, कारण की आपण काही परफेक्ट व्हिडिओ बनवत नाही हे मलाही माहिती आहे. त्याच्यामुळे आपली 2 वर्षे यूट्यूबवरती असून काहीही प्रोग्रेस जे काय आहे ते नाही आहे. पण आपण काय यूट्यूबला सिरियसली घेतलेलं नाही, कारण की आपल्याला जेव्हा टाईम भेटतो तेव्हा मी माझे व्हिडिओ बनवत असते. घर सांभाळून, माझी जॉब सांभाळून मला हे एक व्हिडिओ म्हणजे टाईमपास म्हणून मी बनवते. पण फायनली तुम्हाला आज मला Good news सांगायची आहे. माझं गुगल ॲडसन्सचं पिन ह्या महिन्यामध्ये नक्की येईन, कारण की मी अप्लाय केलेलं आहे. आणि फायनली माझे $10 जे असतात गुगल ॲडसन्ससाठी पिनसाठी ते माझे झालेले आहेत. जवळजवळ मी तुम्हाला सांगू का, आता मी मेहनत तर केली नाही. मेहनत जर बोलायचं तर मेहनत लोकं करतात जे डेली ब्लॉग करतात, काय करतात. मी तर 3-4 महिने असे यूट्यूब बघितलं पण नाही, अजिबात बघितलं नाही यूट्यूब. करायचे तर करा. पहिले मी जेव्हा जेव्हा नवीन यूट्यूब चालू केलं होतं ना, डेली व्हिडिओ टाकायची, डेली शॉर्ट व्हिडिओ टाकायची, डेली डेली डेली. आणि दिवसाला 4 <laughs> म्हणजे 5-50 असं म्हटलं तरी चालेल, 5-50 एवढे नाही, पण 2, 3, 4 असे बनवायची, टाकायची. आणि आत्ता मला खरंच 1-1.5 वर्ष मला काहीच टाईम भेटत नाही. टाईम भेटत नाही याचा अर्थ असा नाही की टाईम काढत नाही मी. ज्याला टाईम हवा असतो तो कसाही काढतो, छंद असतो तो पूर्ण करण्यासाठी. आणि स्वरा पिकनिकला गेली होती, तर पिकनिकवरनं आली आणि तिच्या तोंडावरती ना त्या पिकनिकच्या पाण्यामुळं ना, पिकनिकचं म्हणजे ते वॉटर पार्कचं जे पाणी होतं ते दूषित पाणी असतं, त्याच्यामध्ये क्लोरोफिन जास्त असतं, क्लोरीन जास्त असतं. क्लोरोफिन कुठून आणलं मला नाही माहिती, क्लोरीन जास्त असतं, त्याच्यामुळे तिच्या पूर्ण चेहऱ्यावरती इथं असे लाल लाल चट्टे आलेले आहे. पडली आहे ती आणि झोपली ती, खूप थकली होती. खूप एन्जॉय केला असेल, कारण की खूप एक्सायटेड होती ती जाण्यासाठी पिकनिकला. मला खरंच खूप आनंद होतोय की मी सिरियसली जर यूट्यूबला मेहनत केली असती, कंटिन्यू ब्लॉग टाकत राहिले असते, मेहनत केली असती, तर मग आत्तापर्यंत माझा यूट्यूबचं जे चॅनेल आहे ते बऱ्यापैकी बऱ्यापैकी ते ग्रो झालं असतं. पण माझं दुर्लक्ष, एवढे माझे चांगले सबस्क्रायबर असूनसुद्धा मी दुर्लक्ष केलं. आणि अचानक मी आज मोबाईल बघितला तर मला दिसलं की तुम्ही यूट्यूबच्या ॲडसन पिनसाठी म्हणजे तुम्ही पात्र ठरलेले आहात. तर म्हटलं चला आपण जी पण आपले डॉक्युमेंटची प्रोसेस होती ती सगळी पूर्ण केलेली आहे आणि I hope आज चांगला दिवस आहे. मागी गणपती जयंती आहे, तर गणपती जयंतीच्या दिवशी मला चांगली Good news मिळाली आणि मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावी. जे पण असेल आपल्या मेहनतीचेच असतात. आपण ब्लॉग बनवतो ते इतर जण बघतात, आपण टाईमात टाईम काढून ब्लॉग बनवतो, तर त्याचं कुठंतरी कष्टाचं चीज झाल्यासारखं मला असं वाटलं. आता जसा मला वेळ भेटेल तसं मी यूट्यूब कंटिन्यू करत जाणार. स्टार्ट करूया, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, पण मेहनत करायची थांबवायची नाही. चला भात शिजायला घातलेला आहे. आणि खूप लोकांना असं वाटायचं की माझे एवढे सबस्क्रायबर आहे, 40,000 सबस्क्रायबर आहे, तर माझं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेलं असेल आणि मला चांगले पैसे येत असेल आणि मी सांगत नसेल. तर मी तुम्हाला सांगू का, माझे एवढे सबस्क्रायबर असूनसुद्धा माझे जे व्हिडिओ असतात त्या व्हिडिओला व्ह्यूज बघा तुम्ही किती, लॉंग व्हिडिओला 4 व्ह्यूज 5 व्ह्यूज असं असतं. कारण की आपण कंटेंट पण चांगलं म्हणजे जसं आपल्या डेली रुटीन आहे तेच दाखवतो, काय असं वेगळं काही दाखवत नाही. घराच्या बाहेरचे व्हिडिओ आपण दाखवत नाही, जे घरामध्ये येते ते त्या घरामध्ये आल्याच्या नंतर 8 वाजल्याच्या नंतरची दुनिया मी तुम्हाला दाखवते की बाबा मी घरी येते कामावरनं बघा, तेच तुम्हाला दाखवते. त्याच्यामुळे लोकांनाही एवढा इंटरेस्ट नसतो तेच तेच रडगाणं ऐकायला बघायला. तर मी बघेल, मला टाईम मिळाला तर नक्कीच बाहेर जाईल. जर असं प्रोसेस आहे, जर मला दिसलं, आपण जॉब आणि घर मॅनेज करून आपल्याला यूट्यूब करायला लागतं. मला तर टाईम भेटतच नाही. मी कधी घरी सकाळी कामावरनं जायची, कामाला जायची, एवढी घाई असते आपल्याला, कधी तो ब्लॉग शूट करणार, कधी काय करणार. पण जसं मला टाईम भेटतो मी तसं करते. आणि जे पण नवीन यूट्यूबर येणार असेल यूट्यूबला, त्यांच्यासाठी मला एक सल्ला द्यायचा आहे की बाबा तुम्ही फोकस करा तुमच्या कामावरती. यूट्यूबला सिरियसली घेत असाल तर एकदम सिरियसलीच घ्या. असं टाईमपाससाठी माझ्यासारखं बनवत असेल तर तुमची जी प्रोसेस असते ते तुमचं, एक मिनिट, जी तुमची प्रगती होणार असेल ती थांबते. कारण की यूट्यूब तुम्हाला चान्स देतो, तुमचे व्हिडिओ रिकमेंड करतो. त्याच्यानंतर जर तुम्ही त्याच्यावरती जर काही व्हिडिओज टाकत नसेल तर ती यूट्यूबचा प्रॉब्लेम नसतो, तो तुमचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे यूट्यूब रिकमेंडेड करायचं सोडून देतो. जर तुमच्या व्हिडिओला व्ह्यूजच येत नाही तर यूट्यूब काय करेल?
पण सिरियसली जर तुम्हाला यूट्यूब करायचं असेल तर त्याच्यामध्ये खरंच ग्रो आहे आणि खूप छान प्रगती आहे. मी 2-2.5 वर्ष झाले मी यूट्यूब करते आहे, पण मला खरंच गुगल ॲडसनचा पिनही आले नाही आणि मी त्याच्यासाठी व्हेरीफाय देखील झाले नव्हते माझ्या चुकीमुळं. तर आता फायनली मी व्हेरीफाय झालेले आहे आणि मी माझा जो पण प्रोसेस होती यूट्यूबसाठीची, गुगल ॲडसन पिनसाठीची, ती कंप्लीट केली आहे. माझा देवारा बघा, माझ्या स्वरांनी देवाची पूजा केलेली आहे आणि मनाला खूप शांती मिळते. चला, मला एवढंच बोलायचं होतं. मला खरंच खूप आनंद झाला आज माही गणपती जयंतीच्या दिवशी एवढी चांगली Good news मिळाली आणि माझं अकाउंट पण व्हेरीफाय झालेलं आहे. जे पण आपले डॉक्युमेंट्स लागतात ते डॉक्युमेंट्स मी दिले तर व्हेरीफाय झालं. चला जेवण बनवूया आता. आणि thank you so much, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे. असंच सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर चांगला सपोर्ट केला तरच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवू शकतो. कारण की जे जॉब करतात आमच्यासारखे, म्हणजे असं नाही की मला खूप जास्त पगार आहे तर मग सुट्टी घेऊ शकत नाही. आपला पेमेंट एवढं नाही तर आपण सुट्टी घेऊ शकत नाही, असं आहे ना. आपण सुट्टी घेतली, सुट्टी घेण्यासाठी आपला पेमेंट पण कट होतो. मग त्यामुळे मला असं वाटतं की आपण सुट्टी नको घ्यायला, दुसरीकडे बाहेर नको जायला, जे आहे ते आपण घरातच करूया व्हिडिओ शूट. तरी पण तुम्ही प्रेम देताय खूप सारं, thank you so much. आणि चला आमचे ब्लॉग बघत राहा.